दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यात रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांनी वारंवार तक्रार करून देखील यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील नागरिकांनी आक्रोश मोर्चा काढण्याचं ठरवलंय. तालुक्यातील वेळुंजे फाटा ते खरवळ या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था असून या रस्त्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. तरी देखील रस्त्याचे काम होत नसल्याने नागरिक आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. येत्या दोन जानेवारी रोजी आंबोली जव्हार फाटा येथे आक्रोश मोर्चा काढून रस्ता रोको करण्यात येणार असल्याचा इशारा तालुक्यातील नागरिकांनी दिलाय. या रस्ता रोको आंदोलनात तालुक्यातील सर्वच गाव सहभागी होणार आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.